अ, नमस्कार. आज आपण एक महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. अ, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या लाभार्थ्यांना प्रत्यक्ष ई के वाय सी बाबत करावयाच्या कारवाईबाबतची माहितीचा एक फॉलो चार्ट आहे. म्हणजे लाडक्या बहिणी योजनेची जी के वाय सी आहे ती आता शासनाने कंपल्सरी केलेली आहे दरवर्षी. त्याच्याबद्दल एक अ, परिपत्रक आलेला आहे शासनाचा. आता त्याच्यामध्ये फॉलोअप चार्टमध्ये आपल्याला ई केवायसी कशा प्रकारे करायची आपण ती प्रक्रिया बघणार आहोत. अ, सर्वप्रथम अ, लाभार्थ्यांनी अ, लाडकी बहीण योजनेची जी वेबसाईट आहे लाडकी बहीण dot Maharashtra G O dot in या वेबसाईटला भेट द्यावी लागेल. त्याच्यानंतर त्या वेबसाईटवर मुखपृष्ठावर ई केवायसी बॅनर वर क्लिक करावा लागेल. म्हणजे ई केवायसी बॅनरचा एक ऑप्शन येणार आहे, त्याच्यावर क्लिक करावा लागेल. त्याच्यानंतर आपल्याला ई केवायसी फॉर्म उघडेल, म्हणजे ई केवायसी फॉर्म ओपन होईल. लाभार्थ्यांनी आधार क्रमांक व पडताळणी सांकेतिक कोड म्हणजे कॅप्चर कोड नमूद करावा. तसेच आधार प्रमाणीकरणासाठी संमती दर्शवून सेंड ओ टी पी बटनावर क्लिक करा. म्हणजे सर्वप्रथम फॉर्म उघडल्यानंतर आपल्याला आधार क्रमांक टाकून त्याच्यामध्ये आपल्याला कॅप्चर कोड टाकावा लागेल. कॅप्चर कोड टाकल्यानंतर आपल्याला सेंड ओ टी पी म्हणून जो बटन आहे त्याच्यावर क्लिक करून आपल्याला ओ टी पी बोलवावी लागेल. अं, आपली केवायसी याआधी पूर्ण झाली आहे किंवा नाही हे तपासले जाईल. म्हणजे आपली केवायसी आहे किंवा नाही हे कन्फर्म केलं जाईल. अं, त्याच्यामध्ये ई केवायसी आधीच पूर्ण झाली आहे असा संदेश प्राप्त होईल. म्हणजे ज्याची झाली त्याला असा संदेश प्राप्त होईल किंवा झालेली आहे, आणि ज्याची नाही झालेली असेल तर त्याला नाही ना. आधार क्रमांक लाभार्थ्याच्या मंजूर यादी आहे किंवा नाही तपासला जाईल. अं, त्याच्यानंतर आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पात्र यादीत नाही असा संदेश. त्याच्यानंतर लाभार्थी आधार लिंक मोबाईलवर प्राप्त झालेला ओटीपी स्क्रीनमध्ये टाकून सबमिट बटनावर क्लिक करावा लागेल. त्याच्यामध्ये आपल्याला जर अ, लाडक्या बहीण योजनेमध्ये आपलं नाव नसेल तर त्याच्यामध्ये हा ऑप्शन येईल आणि असेल तर आपल्याला ओटीपी येईल. नंतर ओटीपी आल्यानंतर आपल्याला केवायसी कृतीवर पती किंवा वडिलाचा आधार क्रमांक नमूद करावा लागेल. म्हणजे महिलेचे जे पती आहे किंवा अ, वडील आहे त्यांचा आधार नमूद करावा लागेल. दोघातून कोणताही एक धरून. अविवाहितसाठी वडिलाचं नाव लागेल आणि विवाहितसाठी पतीचं नाव लागेल. अ, त्याच्यामध्ये आपल्याला त्यांचा आधार नंबर क्रमांक टाकून एक कॅप्चर कोड परत नमूद करावा लागेल. अ, आधार प्रमाणित करण्यासाठी संमती देऊन सेंड ओटीपी बटनावर क्लिक करावं लागेल. म्हणजे परत एक ओटीपी बोलवावी लागेल.
नंतर पती, वडील यांच्या आधार लिंक मोबाईलवर प्राप्त झालेला ओ टी पी स्क्रीनवर टाकून आपल्याला सबमिट बटनवर क्लिक करावं लागेल. त्याच्यामध्ये आपल्याला अजून एक माहिती विचारली जाणार आहे, ती काय आहे बाब, तुमचा जात प्रवर्ग पर्याय निवडा. त्याच्यानंतर खाली बाबीप्रमाणे डिक्लेरेशन कराव्या लागेल. म्हणजे डिक्लेरेशन काय असेल की बा माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत नाही. याच्यामध्ये आपल्याला हो किंवा नाही करावा लागेल. जर असेल तर हो करावा लागेल, नाही असेल तर नाही करावा लागेल. त्याच्यानंतर माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित महिला लाभ घेत आहे. जे आपल्या कुटुंबात समजा एक अविवाहित आणि एक विवाहित अशा दोन महिलांनाच एका कुटुंबात लाभ घेत आहे, तो त्या हिशोबाने इथं आपल्याला हो किंवा नाही मेन्शन करावा लागेल. नंतर चेकबॉक्स क्लिक करून सबमिट बटनावर क्लिक केल्यावर आपल्याला सक्सेस your KYC असा मेसेज येईल. म्हणजे सक्सेस केवायसी पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झालेली आहे असा संदेश येईल. अशा प्रकारे ही ई केवायसी ची प्रक्रिया आहे. तर लाडक्या बहिणीचा लाभ सुरू ठेवण्यासाठी प्रत्येक महिलेला आता ही केवायसी बंधनकारक असल्यामुळे प्रत्येकाने ही केवायसी लवकरात लवकर करून आपला पुढील लाभ चालू ठेवावा. धन्यवाद.